नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मृगबहार दोन हजार तेवीस चोवीस, आंब्याबहार दोन हजार तेवीस चोवीस, मृगबहार दोन हजार चोवीस पंचवीस, आंब्याबहार दोन हजार चोवीस पंचवीस या चारही हंगामातील फळपीक विमा मंजूर झालेला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा आम्ही पीक विमा, फळपीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु निधी अभावी हा फळपीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आला नव्हता आणि राज्य शासनाचा जो हिस्सा आहे तो आता वितरित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये केळी असेल, द्राक्ष असेल, संत्रा असेल, प्रायोगिक तत्वावर राबवले जाणारे पपई असेल, स्ट्रॉबेरी असेल, अशा फळपीक विम्यांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, आता सरकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून याला निधी वितरण वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आता लवकरच हा फळपीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.